नमस्कार, Rekha's Cookingमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण मूग आणि चणे मोड आलेले आहेत छान, त्याची छान अशी आमटी बनवणार आहोत. तर आता आपण छान व्यवस्थित धुवून घेऊ आणि आमटी बनवण्यासाठी एक कांदा, आलं, लसूण ह्याची पेस्ट करून घ्यायची. जास्त काय मसाले करायचे नाही आहेत. तर आलं, लसूण आणि कांदा ह्याची एक संगच पेस्ट करून घेणार आहे. एकदम फाईन पेस्ट करून घ्यायची आणि साधी आणि सिंपल आणि खूपच कमी वेळात बनणारी आपली रेसिपी आहे. तर छान अशी पेस्ट करून रेडी झालेली आहे. तर चला आता आपण भाजी बनवायला घेऊया. त्याच्यासाठी कढई गरम करायला ठेवलेली, तर त्याच्यात आपण तेल टाकून घेऊ. तेल छान गरम होऊ द्यायचं. तेल गरम होत आलं की आता आपण त्याच्यात एक चमचा जिरे टाकून घेऊ. जिरे पण छान भाजले की त्याच्यात आपण जी कांदा, लसूण, आल्याची पेस्ट करून ठेवली होती ती टाकून घेऊ. आता छान अशी पेस्ट आपल्याला भाजून घ्यायची. आता आपण कच्चाच कांदा वापरला आहे ना, म्हणून थोडा टाईम लागेल, पण एकदम ब्राऊन कलर येईस्तोपर्यंत आपल्याला भाजायची आहे. तर आता कांद्याचा कलर बघा कसा चेंज झालेला आहे. थोडंसं पाणी टाकून घेऊ आणि अजून 2 मिनटं छान शिजवून घेऊ तिला. आता आपण त्याच्यात मसाले टाकून घेऊ. लाल तिखट आहे, आपल्या आवडीनुसार टाकायचं आहे. हळद आहे, धना पावडर, जिरा पावडर आणि थोडासा गरम मसाला टाकून व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता छान तेल सुटेपर्यंत आपल्याला मसाला भाजून घ्यायचा आहे, कारण आपण कच्चा कांदा वापरल्यानंतर त्याचा वास येऊ नये म्हणून थोडा कांदा आपण छान व्यवस्थित भाजून घेऊ. तर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही त्यात टमाटर टाकला तरीही चालतो. आता छान तेल सुटेपर्यंत मसाला भाजायचा आहे. तर मसाला भाजायला जास्त उशीर लागणार नाही, 2 ते 3 मिनटं लागतील, पण छान भाजी लागते अशीसुद्धा साधी सिंपल, काही नसलं त्याच्यात तरी चालतं. खोबऱ्याचं वाटण, ह्याचं वाटण, त्याचं वाटण करण्याऐवजी साधी सिंपल आपली रेसिपी आहे. तर छान तेल सुटलेले बघू शकता. आता जी कडधान्य होती, मूग आणि चणा छान असे कोंब आलेले आहेत, त्याला 2-3 पाण्याने व्यवस्थित धुवून घ्यायचे आणि मसालासुद्धा छान असा आपला भाजून रेडी झालेला आहे, त्याच्यात टाकून घेऊ. आणि छान व्यवस्थित 2 ते 3 मिनटं आपण त्याला तेलातच असंच भाजून घेणार आहे मसाल्यासोबत, जास्त भाजण्याची काही गरज नाही. छान मिक्स करून घेऊ. तर छान असं 2 मिनटं असंच परतून घेणार आहे.
छान परतून झाले. आता आपण बघू शकता त्याला पण छान असं तेल सुटलेलं आहे. तर आता पाणी टाकून घेऊ. किती रस्सा पाहिजे त्या हिशोबाने पाणी टाकून घ्यायचं. तर सध्या आपल्याला जास्त रस्सा नाही पाहिजे म्हणून दोनच ग्लास पाणी टाकणार आहे, कारण त्याला शिजायला पण थोडंसं पाणी लागणार का नाही. तर छान अशी उकळी आली. चवीनुसार मीठ टाकून घेऊ आणि छान असं शिजू देणार आहे. 5 ते 7 मिनटं लागतील. थोडीशी हिंग टाकून घेऊ वरून. वरून हिंग टाकलं ना तर त्याचा स्वाद वेगळाच येतो. आता उकळी आलेली आहे, त्याच्यावर झाकण ठेवून घेऊ. आता 5 मिनटांनीच झाकण काढायचं आहे. 5 मिनटं झालेली आहेत. एकदा झाकण काढून परत एकदा मिक्स करून घेऊ. चेक करूया शिजले का. तर छान अशी तर्री आली बघू शकता. तर अजून शिजलेलं नाही, जरा शिजवून घेऊ. तर रेडी झाली आपली छान अशी मुगाची आमटी. धन्यवाद.